की आमच्या त्या बांगलादेशीमधल्या हिंदूंना जर केसाला धक्का लागला तर आमच्यासारखा वाईट नाही. या भारत देशातील पंतप्रधानांनी, राष्ट्रपतींनी ठणकावून सांगण्याची गरज नाही, तर त्याची सीमा खुली करा बांगलादेशाची. आम्ही समस्त हिंदू समर्थ आहोत. बांगलादेशमध्ये घुसून त्यांचा नायनाट केल्याशिवाय आम्ही
भारत माता की, भारत माता की.
या ठिकाणी उपस्थित सर्व जे जमा झाले त्या सर्व हिंदूंचं मी स्वागत करतो आणि अजून सर्वांनी या ठिकाणी जागृत राहून आपल्या समाजावर जो अन्याय होतोय त्याला वाचा फुटली पाहिजे, एवढंच मी आज या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय Maharashtra.
बांगलादेश जो कधी काळी आपल्या भारताचाच एक भाग होता, अखंड भारताचा भाग होता, जो धर्माच्या आधारावर विभाजित केला गेला, हिंदू आणि मुस्लिम धर्मासाठी वेगवेगळे राष्ट्र निर्माण केले गेले. त्यावेळेस हा बांगलादेश निर्माण झाला, पाकिस्तान म्हणून निर्माण झाला आणि नंतर 1971च्या युद्धामध्ये बांगलादेश पाकिस्तानपासून सुद्धा वेगळा झाला. त्या बांगलादेशमध्ये असंख्य हिंदू आजही तिथे राहत आहेत, पूर्वी देखील राहत होते, जेव्हा 24% हिंदू होते. आज परिस्थिती तिथं अशी आहे की फक्त 8% हिंदू राहिलेले. हिंदूची लोकसंख्या कमी का होत चालली तिथली? तर त्या ठिकाणी हिंदूंवरती प्रचंड अत्याचार केले जात आहेत, कायम अत्याचार केले जात आहेत. आणि आता केवळ आरक्षणाचा मुद्दा पुढे करून त्या ठिकाणी जे अराजक माजवलं गेलं आहे, तिथल्या शेख हसीनांना पलायन करायला लावलेलं आहे आणि त्या आरक्षणाच्या आंदोलनाच्या आडून हिंदूंवरतीच अत्याचार करायचं सगळ्या बांगलादेशामध्ये काम चालू आहे. हिंदूंची मंदिरं ज्यांनी कधी काळी या कोरोनाच्या पिरियडमध्ये या सगळ्या मुस्लिम लोकांना तिथल्या फुकटचं अन्नदान केलं होतं, 2 लाख लोकांना रोज अन्नदान केलं जात होतं. त्यानंतर रमजानच्या पिरियडमध्ये तिथल्या लोकांना इफ्तार पार्ट्या दिल्या जातात त्या आपल्या मंदिरांच्या मध्ये. त्याच पुजाऱ्यांची हत्या त्या ठिकाणी या मुस्लिम लोकांनी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यांना फासावर लटकवलेलं, त्यांना नग्न केलं. आपण सगळ्यांनी व्हिडिओ पाहिले असतील. अतिशय क्रूर अशा पद्धतीचे अत्याचार हिंदूंवरती तिथले केले जात आहेत. आणि जर आज आपण भारतामधले हिंदू एकवटलो नाहीत, जातीपाती विभागून मध्ये राहून काय उपयोग नाहीये. जातीपातींचा वर्ज्य करून आपण सगळे हिंदू एकवट जर झालो नाहीत तर आपल्या भारतावर सुद्धा ही परिस्थिती यायला वेळ लागणार नाही. आज काश्मीरमध्ये भारताचा जो भाग आहे त्या काश्मीरमध्ये 1990 साली सगळ्या हिंदूंना पलायन करावं लागलं होतं. आज भारतामधल्या सुद्धा कित्येक प्रांतामध्ये मुस्लिम बहुसंख्य झालेले आहेत. आणि आज ही परिस्थिती आपण आपल्या बारामती जरी उघडे डोळे घेऊन फिरलो तरी आपल्याला ही परिस्थिती आपल्याला दिसेल. पानगल्लीच्या चौकामध्ये आपण गेलो तर आपल्याला ही परिस्थिती लगेच जाणवते, आपल्याला काय झालेली ती परिस्थिती. आजही आपण बारामतीकर नागरिकांनी, हिंदू नागरिकांनी जर डोळे उघडे ठेवून नाही राहिलो आणि एकसंध नाही राहिलो तर आपल्यावर सुद्धा ही वेळ आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आत्ताच सगळ्यांनी एक होऊन सावध होणं गरजेचं आहे आणि एकजुटीने हिंदू म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे असं मला वाटतं. या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
सनातन हिंदू धर्म, सनातन हिंदू धर्म की जय भवानी!
जय! जय शिवाजी! जय सियाराम!
नाही तर त्याची सीमा खुली करा बांगलादेशाची. आम्ही समस्त हिंदू समर्थ आहोत. बांगलादेशमध्ये घुसून त्यांचा नायनाट केल्याशिवाय आम्ही राहणार
भारत माता की! भारत माता की!
या ठिकाणी उपस्थित सर्व जे जमा झाले त्या सर्व हिंदूंचं मी स्वागत करतो आणि अजून सर्वांनी या ठिकाणी जागृत राहून आपल्या समाजावर जो अन्याय होतोय त्याला वाचा फुटली पाहिजे, एवढंच मी आज या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय Maharashtra.
बांगलादेश जो कधी काळी आपल्या भारताचाच एक भाग होता, अखंड भारताचा भाग होता, जो धर्माच्या आधारावर विभाजित केला गेला, हिंदू आणि मुस्लिम धर्मासाठी वेगवेगळे राष्ट्र निर्माण केले गेले. त्यावेळेस हा बांगलादेश निर्माण झाला, पाकिस्तान म्हणून निर्माण झाला आणि नंतर 1971च्या युद्धामध्ये बांगलादेश पाकिस्तानपासून सुद्धा वेगळा झाला. त्या बांगलादेशमध्ये असंख्य हिंदू आजही तिथं राहत आहेत, पूर्वी देखील राहत होते, जेव्हा 24% हिंदू होते. आज परिस्थिती तिथं अशी आहे की फक्त 8% हिंदू राहिलेले. हिंदूची लोकसंख्या कमी का होत चालली तिथली? तर त्या ठिकाणी हिंदूंवरती प्रचंड अत्याचार केले जात आहेत, कायम अत्याचार केले जात आहेत. आणि आता केवळ आरक्षणाचा मुद्दा पुढे करून त्या ठिकाणी जे अराजक माजवलं गेलं आहे, तिथल्या शेख हसीनांना पलायन करायला लावलेलं आहे आणि त्या आरक्षणाच्या आंदोलनाच्या आडून हिंदूंवरतीच अत्याचार करायचं सगळ्या बांगलादेशामध्ये काम चालू आहे. हिंदूंची मंदिरं ज्यांनी कधी काळी या कोरोनाच्या पिरियडमध्ये या सगळ्या मुस्लिम लोकांना तिथल्या फुकटचं अन्नदान केलं होतं, 2 लाख लोकांना रोज अन्नदान केलं जात होतं. त्यानंतर रमजानच्या पिरियडमध्ये तिथल्या लोकांना इफ्तार पार्ट्या दिल्या जातात त्या आपल्या मंदिरांच्या मध्ये. त्याच पुजाऱ्यांची हत्या त्या ठिकाणी या मुस्लिम लोकांनी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यांना फासावर लटकवलेलं, त्यांना नग्न केलं. आपण सगळ्यांनी व्हिडिओ पाहिले असतील. अतिशय क्रूर अशा पद्धतीचे अत्याचार हिंदूंवरती इथले केले जात आहेत. आणि जर आज आपण भारतामधले हिंदू एकवटलो नाहीत, जातीपाती विभागून मध्ये राहून काय उपयोग नाहीये. जातीपातींचा वर्ज्य करून आपण सगळे हिंदू एकवट जर झालो नाहीत तर आपल्या भारतावर सुद्धा ही परिस्थिती यायला वेळ लागणार नाही. आज काश्मीरमध्ये भारताचा जो भाग आहे त्या काश्मीरमध्ये 1990 साली सगळ्या हिंदूंना पलायन करावं लागलं होतं. आज भारतामधल्या सुद्धा कित्येक प्रांतांमध्ये मुस्लिम बहुसंख्य झालेले आहेत. आणि आज ही परिस्थिती आपण आपल्या बारामती जरी उघडे डोळे घेऊन फिरलो तरी आपल्याला ही परिस्थिती आपल्याला दिसेल.
पानगल्लीच्या चौकामध्ये आपण गेलो तर आपल्याला ही परिस्थिती लगेच जाणवते, आपल्याला काय झालेली ती परिस्थिती. आजही आपण बारामतीकर नागरिकांनी, हिंदू नागरिकांनी जर डोळे उघडे ठेवून नाही राहिलो आणि एकसंघ नाही राहिलो तर आपल्यावर सुद्धा ही वेळ आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आत्ताच सगळ्यांनी एक होऊन सावध होणं गरजेचं आहे आणि एकजुटीने हिंदू म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे असं मला वाटतं. या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
सनातन हिंदू धर्म की सनातन हिंदू धर्म की जय भवानी,
जय, जय शिवाजी, जय सियाराम.
आता तुम्ही जाहीर निषेध केलाय, काय नेमकं संदर्भ?
बांगलादेशमध्ये गेल्या 10 दिवसापूर्वीपासून जी अराजकता मांडलेली आहे तिथं देशामध्ये, हिंदू म्हणून तिथल्या महिलांवर, पुरुषांवर व मंदिरावर सुद्धा जाळपोळ झाले आहेत. 200-200 वर्षाची हिंदूंची मंदिरं जाळलेली आहेत. असंख्य हजारो हिंदू तिथे मारले गेले आहेत. हिंदूंच्या दृष्टीने हा काळा दिवस आहे, हे काळं वर्ष आहे. त्यानिमित्त सकल हिंदू समाजाच्या वतीने बारामतीमध्ये या सर्व घटनेचा तीव्र प्रमाणात निषेध करण्यासाठी आम्ही एकत्रित इथं जमलेलो आहोत.